नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा नगरपरिषदवर धडक मोर्चा. खाजगी संस्थेकडून केलेले मूल्यांकन व त्यावरून केलेली बेकायदेशीर व नियमबाह्य कर वाढ रद्द करण्यात यावी. नांदुरा शहरातील सुज्ञ नागरिकांनी नांदुरा नगरपालिकेकडून शहरातील मालमत्तांबाबत करण्यात आलेले चतुर्थ वार्षिक फेर मूल्यांकन हे नियमबाह्य व बेकायदेशीर असल्यामुळे त्यावरून करण्यात आलेली अवाजवी कर आकारणी रद्द करण्याबाबत मोर्चेकऱ्यांनी दिनांक मार्च एकवीस रोजी नांदुरा नगरपरिषदेचे मुख्य अधिकारी मिलिंद दरोकार साहेब यांना निवेदन देऊन विनंती केली की एक नगरपालिकेकडून ज्या संस्थेमार्फत शहरातील घर जागांचे मोजमाप करण्यात आले आहे त्या संस्थेकडून अप्रशिक्षित, अनुभव नसलेल्या शिकाऊ युवकांकडून शहरातील जागांचे मोजमाप करण्यात आले व माहिती घेण्यात आली आहे. ती चुकीची, नियमबाह्य व बेकायदेशीर माहिती व मोजमाप ग्राह्य धरून नगरपालिकेकडून कोणत्याही सक्षम अधिकाऱ्याकडून पुनर्निरीक्षण किंवा पाहणी न करता तसेच त्या माहितीची खातरजमा न करता नगरपालिका अधिनियमाचा भंग करून नगरपालिका हद्दीतील नागरिकांच्या मालमत्तांवर अवाजवी व बेकायदेशीर अशी कर आकारणी करण्यात आली आहे. दोन. नगरपालिकेकडून अशा प्रकारची कर आकारणी करण्यापूर्वी नगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळे नगरपालिकेच्या सभेची त्यास कोणतीही मान्यता नाही किंवा मुख्याधिकारी हयांनी अशा प्रकारच्या वाढीव कर आकारणीचा कोणताही प्रस्ताव सभेसमोर मांडलेला नाही. त्यामुळे सदर करवाढ ही बेकायदेशीर तसेच नगरपालिका अधिनियमाचा भंग करून करण्यात आलेली आहे व ती रद्द होण्यास पात्र आहे. तीन. तसेच नगरपालिकेने नागरिकांना दिलेल्या नोटिसेसमध्ये नागरिकांच्या जागांचे मोजमाप चुकीचे दर्शविले असून अनेक जागा हया जुन्या, शिकस्त, बखळ असताना त्या जागांचे मूल्यांकन अतिशय जास्त दाखवून अवाजवी कर आकारणी करण्यात आली आहे. तसेच अनेक मयत नागरिकांच्या नावाने जागा दर्शवून बेकायदेशीर कर आकारणी करण्यात आलेली आहे, तर ज्या नागरिकांच्या नावाने जागाच नाही अशा कित्येक नागरिकांना मोठमोठ्या रकमांची बिले देण्यात आली आहेत.
आज या मोर्चाद्वारे माहिती झालंच असेल की नांदुरा नगरपालिकेने जे अवाजवी राक्षसी वृत्तीने, जुलमी वृत्तीने मालमत्ता कर जो लावलेला आहे, घरपट्टी जे लावलेली आहे, त्या विरोधात भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, मनसे महायुतीतर्फे हा नांदुरा शहरातील नागरिकांचा असंतोष या मोर्चाच्या द्वारे प्रकट करण्याकरिता नांदुरा नगरपालिकेवर हा निवेदन देण्याकरिता शांततामय मार्गाने मोर्चा काढलेला आहे.
तसेच काही नागरिकांचे नावाने एकच जागा असताना त्यांना दोन किंवा तीन जागांची कर आकारणी बिले देण्यात आलेली आहेत. तसेच अनेक ठिकाणी एक सारख्या क्षेत्रफळाच्या, एकसारख्या बांधकाम असलेल्या एकाच भागामध्ये असलेल्या दोन जागांपैकी एका जागेची कर आकारणी कमी तर दुसऱ्या जागेची कर आकारणी ही दुप्पट ते तिप्पट अशी करण्यात आली आहे. वयावरून सुद्धा झालेली मोजणी, मूल्यांकन हे सदोष आहे व त्यामुळे सदरची संपूर्ण प्रक्रिया रद्द होणे अत्यंत जरुरीचे आहे.
परंतु याचा अर्थ हा नाही
चार. तसेच नगरपालिका हद्दीतील ज्या भागामध्ये अद्याप रस्ते, नाल्या, पथदिवे अशा प्राथमिक नागरी सुविधा सुद्धा पोहोचलेल्या नाहीत अशा भागातील नागरिकांच्या मालमत्तांवर बेकायदेशीरपणे अवाजवी व प्रमाणात कर आकारणी करण्यात आली आहे.
की आपण नांदुरा शहरातील नागरिकांवर ही अवाजवी घरपट्टी लादून त्यांना त्यांची आर्थिक पिळवणूक करण्याचा प्रयत्न करत राहाल, याचे परिणाम निश्चितच गंभीर होतील.
ती पूर्णपणे त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला प्रकारच्या अनेक तक्रारी लोकप्रतिनिधी म्हणून नागरिकांकडे झालेल्या आहेत.
या मालमत्ता जो सर्वे नगरपालिकेने केला तो खाजगी संस्थेमार्फत केलेला आहे.
पाच तरी विनंती की वरील तक्रार अर्जातील सर्व मुद्दयांचा अत्यंत गांभीर्यपूर्वक विचार करून नगरपालिका नांदुरा हद्दीतील मालमत्तांचे खाजगी संस्थेकडून केलेले मूल्यांकन व त्यावरून केलेली बेकायदेशीर व नियमबाह्य कर वाढ रद्द करण्यात यावी अशा प्रकारचे निवेदन देऊन त्यांच्या प्रतिलिपी वजा एक माननीय ना.
या खाजगी संस्था यांना कोणत्याही प्रकारे प्रशिक्षण महाराष्ट्र शासनाचे नाही की कशा प्रकारे सर्वे केला जातो, या मालमत्तांवर किती टॅक्स लावला जातो. त्यांनी ज्यांना कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण नाही अशा प्रशिक्षणार्थ्यामार्फत नांदुरा शहरातील सर्व मालमत्तांचे मोजमाप केले.
देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महा राज्य दोन माननीय ना.
हे मोजमाप चुकीच्या पद्धतीने करून
एकनाथरावजी शिंदे, नगर विकास मंत्री महा राज्य तीन माननीय ना.
पाच पट, दहा पट, वीस पट असा टॅक्स लावलेला आहे. एखाद्या मालमत्तेचा जर मागच्या वेळेस दोनशे रुपये टॅक्स असेल तर त्याला दोन हजार अडीच हजार टॅक्स लावला, ज्याचा दोन हजार आहे त्याला वीस हजार लावला.
रक्षाताई खडसे, युवा कार्यक्रम व क्रीडा केंद्रीय राज्यमंत्री चार माननीय आ. चैनसुखजी संचेती, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष पाच माननीय जिल्हाधिकारी साहेब, बुलढाणा सहा माननीय तहसीलदार साहेब, नांदुरा असल्याचे नमूद केलेले आहे.
एक मालमत्ता तुम्ही पाहिली, बोरसे नावाची संस्था आहे, त्यांचा वीस पट टॅक्स वाढवलेला आहे, वीस पट म्हणजे दोन हजाराचा वीस हजार रुपये टॅक्स करून टाकला.
जिल्हाधिकारी श्री मिलिंद दरोकार यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून कोणावरही कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही यासाठी पुनर्निरीक्षण करण्यात येणार असल्याचे ही सांगितले.
एका जणाचा बाराशेचा चोवीस हजार रुपये टॅक्स करून टाकला. तर अशी ही घरपट्टी जी आहे हे महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शासनाने लाव म्हणजे नगरपालिकेने लावलेली नाही.
काही चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त करण्याचेही आश्वासन शिष्टमंडळाला दिले असल्याचे वृत्त आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात कोणत्याही नगरपालिकेचा अभ्यास केला तर कोणत्याही नगरपालिकेने अशा अवाजवी पद्धतीने, अन्यायकारक पद्धतीने घरपट्टी केलेली नाही.
सदर मोर्चामध्ये नांदुरा भाजपाचे सुधीरभाऊ मुरेकर, जगन्नाथजी डांगे, रामभाऊ झांबरे, रामभाऊ कोलते, सुनीलभाऊ तांदळे, अनिलभाऊ जांगडे, ब्रह्मानंद चौधरी, डॉक्टर प्रदीप रेवगे, प्रमोद हिवाळे, शेखर अंबर शेखर सात आठवले इत्यादी भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता, शिवसेना कार्यकर्ता, राष्ट्रवादी कार्यकर्ता इतर सर्व मोठ्या प्रमाणावर मोर्चात नागरिक व महिला सामील झालेल्या दिसून आले.
आता हे एक आहे जुनी घरपट्टी होती एकशे पंधरा रुपये तस्लीम रहमान, आणि नवीन घरपट्टी आहे चार हजार एकशे सोळा रुपये. किती पट झाली? चाळीस पट घरपट्टी झाली. तर हे अशा प्रकारचं उदाहरण कुठेच नाही आहे. त्यामुळे मी नांदुरा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की त्यांनी इथे चुकीच्या पद्धतीने सर्वे केला, पाच पट, दहा पट, वीस पट, चाळीस पट घरपट्टी नागरिकांवर लावली. हा एक प्रकारचा जुलमी करच नांदुरा शहराच्या नागरिकांवर त्यांनी लावलेला आहे. हा कर त्यांनी त्वरित मागे घेऊन परत मूल्यांकन, फेर मूल्यांकन करावे. फेर मूल्यांकन करून जी खरोखर वास्तविक घरपट्टी आहे ती लागू करण्यात यावी. या आधी ज्या घरपट्ट्या वाढवल्या गेल्या त्या कधी दहा टक्के, पंधरा टक्के या वर कोणत्याही घरपट्ट्या वाढवल्या नाही. परंतु आताची ही घरपट्टी ज्या हुकुमशाही वृत्तीने नगरपालिकेने लावले त्याचा खरोखर सर्व नागरिकांनी निषेध केला पाहिजे. आता हा तर एक प्रतिनिधिक स्वरूपाचा मोर्चा आहे, परंतु वेळ पडली तर आम्ही आणखी रस्त्यावर उतरू शकतो. म्हणून नागरिकांच्या संयमाचा नगरपालिकेने विचार करून ही नगरपालिकेची जी टॅक्स आकारणी आहे ते परत रद्द करावी व फेरमूल्यांकन करावे. तसे न केल्यास आम्ही महाराष्ट्र शासनाकडे देखील दाद मागू, महाराष्ट्र शासनाकडे दाद मागून ही जाचक जी करवाढ आहे ती रद्द करू, अशा प्रकारचं निवेदन आम्ही आज तुम्हाला देत आहे. परंतु तरी देखील न्याय करण्याची वृत्ती असेल तर तुम्ही आताच ही करवाढ रद्द करावी व नवीन फेररचना करावी. या मोर्चामध्ये ज्या नागरिक बंधू भगिनींनी खरोखर सहभाग घेतला, आम्ही.